नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. गेवराई शहरामध्ये गेल्या 12 दिवसापासून जी साखळी उपोषण आहे आणि या साखळी उपोषणाला यश आलेलं आहे. गेल्या 2 दिवसापासून महसूलचे या ठिकाणी कर्मचारी, तलाठी आणि मंडळ अधिकारी पंचनामा करण्यासाठी गायरानधारकाच्या गायरानामध्ये येऊन पंचनामा सुरू केलेला आहे. आज आपण पांढरवाडी शिवारामध्ये आहोत. या ठिकाणी पंचनामे सुरू झालेले आहेत आणि या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे साखळी उपोषण सुरू झालेलं आहे आणि या उपोषणाला यश भेटलेलं आहे, अशा या ठिकाणी धम्मपाल कांडेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज पांढरवाडी शिवारामध्ये गायरानधारकाचे पंचनामे सुरू झालेले आहेत, याविषयी काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे फक्त आमचं आंदोलन आणखीन सुरू नाही झालेलं. आमचा पंचनामा आत्ताशी सुरुवात झाली. आम्ही 7-12 मिळूस तर तिथं माय माऊल्यांनी असं ठरवलं आहे त्या उठणार नाही आहेत. आत्ताशी कुठंतरी सरकार जागं झालं आहे. उद्याच्याला आम्ही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची लवकर आम्ही भेट घेणार आहोत. आमच्या गायरानाचा प्रश्न तुम्ही निकाली काढा. गेल्या 47 वर्षापासून जर तुम्ही आम्हाला घुमवत असाल तर आता आम्ही थांबणार नाही आहेत. आमच्या आज्या पंजा मेल्या, बाप मेले, आमचं म्हातारपण येले, भेटणार आहे कधी? तुम्ही नोंदी का घेतल्या? ही नोंद का घेतली असा आमचा सरकारला सवाल आहे.
बरं, या ठिकाणी आता पांढरवाडी शिवारामध्ये एकूण गायरानधारक किती आहेत आणि किती एकर गायरान आहे या ठिकाणी?
10 लोक आहेत, 11 लोक आहेत आणि जवळपास इथं 20-25 एकर गायरान आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे हे गायरान वाटप होणं गरजेचं आहे, परंतु हितालची सिस्टीम त्यापूर्वीचे जे कोणी काम करणारे लोक होते त्यांनी त्यावेळेस काम केले आहेत किंवा नाही मला माहीत नाही, मला त्यांच्यावर बोलायचं नाही. पण आज या 2025 या रोजी आज या गायरानामध्ये पंचनामा होतो आहे, म्हणजे एक छोटंसं आमचं आंदोलन थोडंसं यशस्वी झालेलं आहे, पण 7-12 आंदोलन बाकी आहे.